लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुका महायुतीच्या माध्यमातून ताकदीने लढल्या गेल्या. या दोन्ही निवडणुकीत अत्यंत चांगलं यश महायुतीला मिळालेलं आहे. मध्यंतरी भाषणात पण मी काही प्रश्न बघितले का हा आमदार कुठल्या पक्षाचा आणि तो आमदार कुठल्या परी पक्षाचा. आता थोडंसं मन मोठं केलं झालं पाहिजे. आपण निवडणुका होऊन गेलेल्या आहेत आणि हे आमदार हे महायुतीचे आमदार निवडून आलेले आहेत. मी त्याही पुढे सांगतो की निवडणूक झाल्याच्या नंतर कुठल्या पक्षाचा आणि कुठल्या आघाडीचा आणि युतीचा आमदार म्हणण्यापेक्षा तो जनतेचा आमदार असतो. आणि जनतेत अनेक प्रश्न आहेत, आज बदलापूरचे असो, महाराष्ट्राचे असो, देशाचे असो, अनेक प्रश्न आपल्या समोर उभे असताना हे हेवे दावे आपण कुठेतरी सोडले पाहिजेत, एकमेकांच्या टीका सोडल्या पाहिजेत आणि लोकांची कामं करण्याकरता महायुतीचा कौल घेऊन आपण लोकांची कामं केली पाहिजेत असं मला निश्चितपणे वाटतं.
हा विचार सर तुम्ही करताय, परंतु त्यांच्या माध्यमातून आरोप थेट शिवसेना पक्षावर केला जातोय.
आणि ते सगळ्या जनतेने बघितलेले आहे, सगळ्या लोकप्रतिनिधींनी बघितले आहेत. मग लोक प्रत्येक ऑडिट करायला झालं तर लोकसभेचा पण ऑडिट होतो, विधानसभेचा ऑडिट होतो. लोकसभेमध्ये काही भारतीय जनता पार्टीच्या मंडळींनी भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं नव्हतं. म्हणजे लोकसभेमध्ये मला तर समजतच नव्हतं कोण कुठल्या पक्षाचं काम करतोय. म्हणजे विचारायला लागायचं, बाबा तू नक्की कुठल्या पक्षाचा आहे. म्हणजे ते भारतीय जनता पार्टीचा असू दे की शिवसेनेचा असू दे, महायुतीच्या प्रत्येक घटक पक्षाचा असू दे, म्हणजे साध्या क्रियाशील सदस्यांपासून ज्येष्ठ ज्येष्ठांपर्यंत हे कन्फ्युजन होतं, गोंधळ होता. असं निश्चितपणे कोणच सांगू शकत नव्हतं की कोणी कोणाचं काम केलं. आणि हे आता आपण सगळं विसरलं पाहिजे आणि लोकांचं कामं करण्याकरता एकत्र यायला पाहिजे.
सर, पण जे जो आरोप तुमच्यावर केला त्याचं समर्थन करताय का? काय म्हणजे?
हा समर्थन कशाबद्दल केलं पाहिजे? आम्ही महायुतीचं काम केलेलंच आहे, तर असं नाकारता कसं येईल ना? एखादा व्यक्ती बोलू शकतो, तो व्यक्ती सापेक्ष बदली होऊ शकतो ना. एखाद्या व्यक्तीचं ते मत असतो, कदाचित दुसऱ्या व्यक्तीचं दुसरं मत असू शकतो ना.